मागील 4 दिवसात तुफान पावसानंतर Latur जिल्ह्यामध्ये जवळपास सर्व प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले असून मांजरा, रेणा, तावरजा, तिरू ह्या सर्व प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहेत. त्याचबरोबर त्याच्या उपनद्या देखील अशाच पद्धतीने वाहत आहेत. त्यामुळे 27 पुलांची वाहतूक सध्या रहदारीसाठी बंद करण्यात आली होती. आता पावसानं थोडं ओसर दिल्यानंतर ही वाहतूक पूर्वपदावर करण्यात आली असून आपण सध्या शिंदाळाच्या पुलावर आहोत की या पावसानं शिंदाळा नदीवरला पूल वाहून गेला असून रहदारीसाठी हा सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण बघू शकतो की त्या पुलाच्या रील आणि कटड्या कशा पद्धतीनं वाकड्या झालेल्या आहेत. काही ठिकाणी जवळपास पडझड झालेली आहे अनेक पुलांची. आत्ता प्रशासनाच्या लक्षात येते की बऱ्याच पुलांची अवस्था ही पडझड झाल्यामुळे रस्ते खराब झालेले आहेत. MSEBचे पोल देखील, लाईटचे विद्युत पोल देखील मोठ्या प्रमाणावर वाकडे झाले असून प्रशासन त्या पद्धतीने आता पुढील काम सुरू करत आहे. सध्या हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.